नमस्कार, आपण उद्या अठरा जुलैसाठी मार्केट कसं असेल ते व्ह्यू बघतोय आपण. आणि पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये पंचवीस हजार एकशे पन्नासचा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या पंचवीस हजार एकशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, पंचवीस हजार एकशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट रेजिस्टन्सच्या खूप खाली आहे, त्यामुळे शक्यता आहे उद्या मार्केट GAP-DOWN होऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये लेवल आहे सत्तावन्न हजारचा एक रेजिस्टन्स बनलेला आहे बँक निफ्टीमध्ये आणि जर मार्केट सत्तावन्न हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि सत्तावन्न हजारच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या अठरा जुलैसाठी ब्याऐंशी हजार चारशेचा एक रेजिस्टन्स आहे. जर मार्केट उद्या ब्याऐंशी हजार चारशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, ब्याऐंशी हजार चारशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. काल आपण स्टडीसाठी जो स्टॉक दिला होता प्लॅटिन इंडिया, प्लॅट इंडिया हा स्टॉक दिला होता दोनशे त्र्याण्णव रुपये पंचवीस पैसे आणि हा स्टॉक आपलं टार्गेट पूर्ण केलेला आहे तीनशे सात रुपये नव्वद पैसे आणि याचा हाय तुम्ही इथं बघू शकता तीनशे चौदा रुपये नव्वद पैशाचा हाय मारलेला आहे आणि आपलं टार्गेट होतं पाच पॉईंटचं तीनशे सात पॉईंट नव्वद, एकाच दिवसामध्ये पाच टक्के टार्गेट पूर्ण केलेलं आहे. दोन स्टॉक दिले होते, त्यापैकी एक स्टॉक ॲक्टिव्ह झालेला नाही आणि हा स्टॉक ॲक्टिव्ह झाला होता आणि टार्गेट पाच टक्केचं पूर्ण करून अतिशय चांगला वरती गेलेला आहे. त्यानंतर आजचे स्टॉक, आजचा स्टॉक पहिला स्टॉक आहे एच एस जी एस, हा स्टॉक आहे एच जी एस. इथं लेवल आहे या ठिकाणी सहाशे वीस रुपयाला बाय आहे आणि स्टॉप लॉस आहे सहाशे सात रुपये आणि टार्गेट आहे पाच टक्क्याचं सहाशे एक्कावन्न रुपयाचं टार्गेट आहे. स्टडीसाठी फक्त हे स्टॉक आहेत हे लक्षात घ्या, डिस्क्लेमर आहे, स्टडीसाठी स्टॉक दिले जातात आणि फक्त वॉच करण्यासाठी हे स्टॉक आहे. चांगल्यापैकी आपण दररोज त्याच्यामध्ये टार्गेट होताना दिसत आहे तुम्हाला आणि हे सर्व आपल्या बॅचमध्ये शिकवले जातात. यासाठी आपली बॅच कसं आहे हे समजण्यासाठी तुम्हाला हे स्टॉक देतोय आपण स्टडीसाठी. दुसरा स्टॉक आहे जॅस, जॅस हा स्टॉक आहे बाय सहाशे सतरा रुपयाला बाय आहे, आता आहे सहाशे तेरा रुपये, त्या प्राईसलाच बाय करायचं आहे आणि स्टॉप लॉस आहे सहाशे नऊ रुपये, टार्गेट आहे पाच टक्क्याचं सहाशे सत्तेचाळीस रुपये पंच्याऐंशी पैसे. हे दोन स्टॉक उद्यासाठी आहेत आणि कसा रिझल्ट येतो याचा तुम्ही बघू शकता. दररोज आपण जेव्हापासून देतोय स्टॉक तेव्हापासून पाच टक्क्याचं टार्गेट पूर्ण झालेलं आहे. काल आपला स्टॉक दोन्ही पण ॲक्टिव्ह झाले नव्हते, पण एक स्टॉक आज ॲक्टिव्ह होऊन सोवा स्टॉक आहे तो जवळपास टार्गेटच्या जवळ आहे, म्हणजे त्याचंसुद्धा टार्गेट उद्याला होऊ शकतं. म्हणजे आजपर्यंत दिलेले सर्व स्टॉक टार्गेट केलेले आहेत पाच टक्क्याचं, तेही एका एका दिवसामध्ये पूर्ण केलेले आहेत. हे सर्व तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकायला मिळतं. आता आजची बॅच आजपासून चालू झालेल्या बॅच, आता नवीन नेक्स्ट जी बॅच आहे ती सात ऑगस्टपासून नवीन बॅच चालू होते, सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ. आपलं चॅनेल जर आवडत असेल तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, इतरांना, तुमच्या मित्रमंडळींना नक्कीच शेअर करा, कारण स्टडीसाठी अतिशय चांगलं चॅनेल आहे. जर प्रॉफिट कमवत असाल आपल्या काही रिकमेंडेशननुसार किंवा काही हे करत असाल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा की आपण आपल्या चॅनलचा, आपल्या जे स्टडीचा उपयोग होतोय की नाही, हे जरूर कळवा कमेंट करून. धन्यवाद.